मुक्तेश्वर महाराज की जय. ललित पंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला आवळे जावळे मुलगे होते. त्याच्या लहानपणीच त्याचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्याचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं व मुलांना देशोधाडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहारची वेळ झाली. वाट चालता चालता दोघे दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेनं कळवळले होते. दोघांची तोंड सुकून गेली होती. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणाचं त्या मुलास पाहिलं, आपल्या घरातून बोलावून नेलं. जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथे राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललित पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजीला विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. ह्यांना द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केले. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्ने झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले. श्रीमंत झाले. सुखसमाधान कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपल्या ललित पंचमीचं व्रत करी. त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्याचा देवीला राग आला. त्यामुळे त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहावयास गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली. त्यामुळे त्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आहे. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असं बोलून तो गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हिंडता हिंडता एका तो नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, ह्या गावाचं नाव काय? कोणता राजा इथं राहतो? उतरायला जागा कुठे मिळेल का? ते म्हणाले, ह्या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. तिथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो. तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरीत गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच लिजला. देवीनं स्वप्रसन्नात येऊन दृष्टांत दिला.
राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसरे दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजानं ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीला गेले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला एक मुलगी झाली. सोबतीनी सोबत बरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला पहा. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं, नदीवर खेळायला गेली. तिथे जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणलेलं पाणी उठविलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असे तिला वाटलं. आपला हेतू त्याला कळविला. तेव्हा त्यानं हिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस उपोषण हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी उपोषणी का घेत नाही? तेव्हा असं सांगा की आपली कन्या मला देशील तर जेवतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे ती जेवायला बोलावते. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवली, जेवणी झाली. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोलवण केली. मुलगी घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दरिद्र आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलाजवळ झाकण मागितलं. मुलीनं ते दिलं नाही. तिनं तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावाई भेटले. सासू त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी आली. इकडे मुलीच्या व्रताचं पुण्यानं जावाई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढे ही सगळी हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापट पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होत आहे? ह्याचं कारण काही केलं त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललित पंचमीच्या व्रताच्या हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रत नेम यथास्थित कर, देवीची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काही काळाने दारिद्र्य दळीत गेलं. मनातलं त्याचे इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.